श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 89, चरित्रामधील 17 नंबरचा भाग, महाराजांची शिकवण. 1 नंबर, श्री महाराजांचे जीवन दर्शन. श्री तुकामाईंची पूर्ण कृपा होऊन ब्रह्मज्ञान पदरात पडल्यावर श्री महाराज भारतामध्ये हिंडू लागले. तो मोठा संधिकाल होता. पाश्चात्य संस्कृतीचा धक्का बसून भारतीय संस्कृतीचे बहिरंग तर झपाट्याने बदलत चालले होतेच, परंतु धर्म आणि परमार्थ यांच्या बाबतीत समाजात अत्यंत गैरसमजुती पसरल्यामुळे भारतीय जीवनाचे अंतरंग देखील बदलण्याच्या मार्गास लागले होते. हे अंतरंग बदलणे म्हणजे भारतीयांची अध्यात्मवृत्ती नाहीशी होणे आहे, हे ओळखून श्री महाराजांनी आपले कार्यक्षेत्र निवडले. सामान्य लोकांमध्ये एक प्रकारचा ढिलेपणा आलेला होता. तीर्थाचा महिमा कमी होत चालला असून इंग्रजी शिकलेले लोक भगवंतापासून दूर चालले होते आणि भगवंताच्या खऱ्या भक्तीला फार थोडा वाव राहिला होता. देवावर असणारी लोकांची श्रद्धा हळूहळू निस्तेज बनत होती व अनेक नवीन मतांचा आणि संप्रदायांचा सुळसुळाट सुरू झाला होता. त्याबरोबरच कामवासना, ढोंगीपणा, स्वार्थीपणा, लोभीपणा, द्वेष, मत्सर वगैरे भूतावळींनी जिकडे तिकडे आपले साम्राज्य पसरले होते. ही परिस्थिती काही काळ अशीच चालू राहिली तर समाजामध्ये अनावस्था माजून लोक आणखी दुःखी बनतील या विचाराने श्री महाराजांना मुळीच स्वस्थ बसवेना. ते लगेच कार्याला लागले. ज्या ज्या गावी ते जात त्या त्या गावी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडून समाजाच्या भिन्न भिन्न थरातील अनेक लोक त्यांना भेटण्यास येत. स्वतःकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री महाराजांनी निस्वार्थी प्रेमाने जवळ केले आणि मोठे कष्ट घेऊन अध्यात्मात स्थिर केले. जीवनाकडे बघण्याची एक नवीन दृष्टी प्रत्येकाला देऊन त्यांनी त्यांचे कल्याण केले. श्री महाराजांनी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला खरी आध्यात्मिक उन्नती कशात आहे याचा उपदेश केला. प्रत्येकाने भगवंताची आराधना करणे फार आवश्यक आहे, पण देवाने पैसा पुष्कळ द्यावा किंवा मुलगा नसल्यास मुलगा द्यावा किंवा दुखणे असल्यास ते जावे किंवा शेतात पीक चांगले यावे किंवा शत्रूचा नाश व्हावा किंवा परीक्षा पास व्हावी किंवा मुलीचे लग्न व्हावे इत्यादी प्रापंचिक स्वार्थाकरता देव भजायचा नसतो. अशा रीतीने काही श्रीमंत, मध्यम वर्गातील, पुष्कळ सुशिक्षित आणि गरीब परिस्थितीतील असंख्य व्यक्तींना श्री महाराजांनी भगवंताच्या मार्गावर घातले.
श्री महाराजांची बुद्धी मोठी सतेज, प्रतिभा अतिजिवंत आणि अनुभवाची कक्षा फार विशाल असल्यामुळे अद्वैत वेदांतच मोठ्या अभिनव पद्धतीने त्यांनी लोकांच्या गळी उतरवला. कर्तेपणाचा अभिमान पायाखाली तुडवून अकर्तेपणाने कर्म करणारे श्री महाराज एखाद्या विद्वान आचार्यापेक्षा उपनिषदातील स्वानुभवी ऋषीसारखे बोलत. बोलताना त्यांचे शब्द सोपे दिसले तरी त्यामध्ये ब्रह्मानुभवाच्या नाना छटा सहज उमटायच्या. जीवनाचे हे दर्शन जसे त्यांच्या विचारात व उच्चारात आढळते तितकेच ते त्यांच्या आचारात आढळते. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. किंबहुना जसे ते बोलले तसेच वागले यात तिळमात्र शंका नाही. जीवनाचे दर्शन पुस्तकातून घेण्याऐवजी प्रत्यक्ष जीवनातूनच घेतल्याने त्यांची जीवनविषयक दृष्टी अतिविशाल व तितकीच वस्तुनिष्ठ होती. प्रत्येक व्यक्तीचे जीवन हे विश्वजीवनाचे एक विशेष व्यक्तरूप असते. म्हणून व्यक्तिगत प्रसंगातून जीवनाचे मूलभूत प्रश्न कसे आपोआप निर्माण होतात हे श्री महाराज मोठ्या खुबीने दाखवीत. या प्रश्नांचा उहापोह ते करू लागले म्हणजे त्यांचे विवेचन प्रत्येक पायरीवर जीवनातील अनुभवांना धरून पुढे चाले. त्यामुळे ते विवेचन जितके युक्तिसिद्ध तितकेच अनुभवसिद्ध असे. तसेच त्यांचे दृष्टांत साधेच पण अनुभवांना धरून असल्याने फार मार्मिक असत व ते ऐकणाऱ्याच्या मनाची चटदिशी समजूत पटे. ग्रंथाचा संस्कार नसलेली त्यांची भाषा अखंड वाहणाऱ्या ताज्या झऱ्यासारखी अतिसहज पण मोठी जिवंत असे. ते त्यांचे बोलणे ऐकून मोठ्या मोठ्या विद्वानांची पुस्तकी विद्या लाजून आपोआप गप्प बसे. जीवन जगण्यासाठी आहे. शब्दांच्या किंवा कल्पनांच्या किंवा वासनांच्या साच्यात त्याला कोंबण्याचा प्रयत्न केला तर त्यातला जिवंतपणा कोमेजतो असे ते नेहमी म्हणत. उत्तम जीवन जगणे ही एक मोठी कला आहे. म्हणून जो सिद्धांत व्यवहारात उतरवता येतो तोच खरा असे श्री महाराज पुन्हा पुन्हा सांगत. कलेमध्ये आनंदाचा अनुभव येतो. कला म्हणून उत्तम जीवन जगणाऱ्या साक्षात अनुभव येतो. हा अनुभव येण्यास आपण आपले मित्र बनून खऱ्या मीचा शोध लावला पाहिजे अशी त्यांची ठाम भूमिका होती. 2 नंबर, जीवनात दुःख का? उत्तम जीवन जगावे असे प्रत्येकाला वाटते, परंतु जीवनातील दुःख त्याला तसे करू देत नाही. या दुःखाचे कारण काय ते शोधून काढा असे श्री महाराज नेहमी सांगत. जाणते लोक श्री माणसाला प्राण्याच्या वर्गात बसवतात. शास्त्रदृष्ट्या माणूस हा प्राणी असला तरी त्याच्यामध्ये आणि इतर प्राण्यांमध्ये एक मोठा महत्त्वाचा फरक आहे.
मी प्राणी आहे ही जाणीव प्राण्याला नसते, तर मी माणूस आहे ही जाणीव प्रत्येक माणसाला असते. मीपणाची जाणीव नसल्यामुळे प्राण्यांचे जीवन निसर्गाला अनुसरून चालते. त्यांच्या जीवनात फक्त इतर प्राण्यांपासून त्यांना भय असते. पण माणसाला मीपणाची जाणीव असल्यामुळे त्याचे जीवन निसर्गाला अनुसरून चालेलच असा भरवसा नसतो. त्याच्या जीवनात त्याला इतर माणसांपासून भय असतेच, परंतु त्याहूनही भय स्वतःपासून असते. तो स्वतःच स्वतःचे शत्रुत्व करू शकतो. मीपणाच्या जाणीवेमध्ये मोठे सामर्थ्य भरलेले आहे. भलत्याच मार्गाने त्याचा उपयोग केला तर माणसाचा आत्मघात होतो. आत्मघाती माणसाचा मीपणा विकृत झाल्यामुळे त्याच्या माणुसकीला कीड लागते. किडलेल्या मानवी जीवनात नाना प्रकारच्या भीती, काळजा, दुष्ट प्रवृत्ती आणि दुःख थैमान घालतात. अर्थात अनेक भयांनी आणि दुष्ट प्रवृत्तींनी भरलेले जीवन कोणालाही चैन पडू देत नाही. 3 नंबर, खरा मी कोण? मीपणाच्या जाणीवेतून प्रकट होणारे सामर्थ्य माणूस जेव्हा आत्महितासाठी वापरतो तेव्हा तो स्वतःचा स्वतः मित्र बनतो. मीपणाचे सामर्थ्य माणसाच्या बुद्धीमध्ये राहते. माणूस म्हणजे शरीर, मन व आत्मा यांचा संगम होय. माणसाची बुद्धी एखाद्या दुधारी शस्त्रासारखी काम करते. तिचे तोंड आत्म्याकडे वळवून ती आत्महितासाठी वापरली तर माणसाला आत्मसुख भोगायला मिळते, अर्थात माणूस देव बनतो. उलट तिचे तोंड देहाकडे वळवून ती देहहितासाठी वापरली तर माणसाला देहसुख भोगायला मिळते, पण त्यामुळे माणूस वृत्तीने दैत्य बनतो. आत्म्याला मी समजून चालणारी ती आत्मबुद्धी, तर देहाला मी समजून चालणारी ती देहबुद्धी होय. मानवी जीवनात जे जे पवित्र, मंगल, दिव्य, सुंदर, निस्वार्थी, शाश्वत आणि ज्ञानमय आहे ते सगळे आत्मबुद्धीतून प्रकट होते. याच्या उलट मानवी जीवनात जे जे अपवित्र, अमंगल, क्षुद्र, तुच्छ, कुरूप, स्वार्थी, तात्पुरते आणि अज्ञानमय आहे ते सगळे देहबुद्धीतून जन्म पावते. देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे जाण्याच्या मार्गाला परमार्थ म्हणतात. प्रत्येकाच्या हृदयात राहणारा आत्मा हाच खरा देव आहे. देहाचा विसर पडला की देहाला देवपण येतो. देहाला देवपणाचा विसर पडला की आनंद अंतर्धान पावतो आणि जीवनातील समतोलपणा भंगल्याने दुःखाचे साम्राज्य सुरू होते. 4 नंबर, असमाधानाचे मूळ.
माणसाचे जीवन स्वस्थ व सुखी होण्यास त्याचा आत्मा, त्याचे मन व त्याचे शरीर ही तिन्ही तृप्त असावी लागतात. माणसाच्या जीवनात शरीर सुखाला महत्त्व आहे यात शंका नाही, पण त्यापेक्षा स्वस्थ, शांत व समाधानी मनाला अधिक महत्त्व आहे. माणसाची सुधारणा म्हणजे त्याच्या अंतरंगाची सुधारणा होय. अंतरंगाची सुधारणा करण्यास नुसत्या बुद्धीची वाढ करून भागत नाही, त्यासाठी त्याची वासना सुधारून त्याची मनोवृत्ती निर्मळ व्हावी लागते. जिथे वासना प्रबळ तिथे स्वार्थ बळावतो व जेथे स्वार्थ जोरावतो तेथे स्वतःच्या सुखापलीकडे काही दिसत नाही. अत्यंत स्वार्थीपणा सर्व असमाधानाचे मूळ आहे. अंतःकरणाच्या स्वस्थतेला समाधान म्हणतात. वास्तविक प्रत्येक माणूस या ना त्या मार्गाने समाधानच शोधित असतो, पण ईश्वरा वाचून अन्य ठिकाणी ते मिळत नाही हे त्याच्या लक्षात येत नाही. अडाणी माणसाचे जाऊ द्या, पण चांगल्या विद्वान लोकांच्या देखील लक्षात ही गोष्ट येत नाही, हे विलक्षण आहे. प्रपंच कोणाला सुटत नाही व तो सोडण्याचा आग्रह फायद्याचा ठरत नाही. सुखदुःखाचे हेलकावे देणे हा प्रपंचाचा मूळ स्वभाव असल्याने त्याच्या आहारी जाणाऱ्या माणसाला प्रापंचिक यश मिळून सुद्धा जीवनाच्या अखेरपर्यंत समाधान मिळत नाही. आपल्या खऱ्या स्वरूपाचा विसर पडणे म्हणजे भगवंताचा विसर पडणे हे सर्व असमाधानाचे मूळ आहे, असे श्री महाराजांचे अनुभवाने सिद्ध झालेले स्पष्ट मत आहे. पुढे आहे समाधानाची साधना, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.